दीनदलितांच्या उद्धारा, अहो दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान. माता भगिनींना घटनेत केले माणूस म्हणून सन्मान, माणूस म्हणून सन्मान. अहो केला 14 तळ्याचा सत्याग्रह, केला 14 तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मूर्तीचे केले दहन, मनुस्मूर्तीचे केले दहन. अशा या महामानवाला बाबासाहेबांना मी Priya Napte करते नमन, करते नमन. खरे तर कार्यक्रमाची सुरुवात खूप छान झालेली आहे आणि दादा आपला उत्साह पाहून मला आनंद होतोय. आणि खरं तर या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं आहे, भव्य 9व्या बौद्ध धम्म परिषदेचं ज्यांनी आयोजन केलं आहे ते आमचे सागर दादा पाईकराव यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. खरं तर येथे मला म्हणावेसे वाटते की आज 12 फेब्रुवारी संत रविदास यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. संत रविदास अपने शब्दों में कहते हैं कि जीवन चारी दिवस का मेला रे, अरे जीवन चारी दिवस का मेला रे, बम्मन झूठा वेद भी झूठा, झूठा बम्मन केला रे. मंदिर मूर्ति बैठी, मंदिर में मूर्ति बैठी, भोग चढ़ावती जनता रे. अरे मंदिर में मूर्ति बैठी, पूजती बाहर चेला रे, भोग चढ़ावती जनता उस मूर्ति के पीछे केला रे. पत्थर मूर्ति कछु ना खाती, अरे पत्थर मूर्ति कछु ना खाती, खाती बम्मन चेला रे. जीवन चारी दिवस का मेला रे, बम्मन झूठा वेद भी झूठा, झूठा बम्मन केला रे. हे संत रविदास म्हणतात आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर या 9व्या भव्य बुद्ध धम्म परिषदेच्या निमित्ताने येथे सर्वात जास्त संख्या माझ्या माता भगिनींची आहे. खरं तर या धम्म परिषदेच्या निमित्ताने माझ्या माता भगिनींचे मी सहर्ष स्वागत करते आणि दादा मला आनंद होतोय. पहिला असा माझा कार्यक्रम आहे ज्या कार्यक्रमात सर्वात जास्त संख्या माझ्या माता भगिनींची आहे. माता भगिनींना स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खरं तर या धम्म परिषदेच्या निमित्ताने मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की आपण या धम्म परिषदेच्या निमित्ताने जे या धम्माचं आचरण करतो, त्रिशरण, पंचशील, 22 प्रतिज्ञा याचं आपण पालन करतो का? खर तर यानुसार आपण वागतो का? त्यानुसार वागण्यासाठी त्याचा अर्थ आपल्याला माहिती आहे का? खर तर तो अर्थ आपण आज समजून घ्यायचा आहे आणि आज आपण संकल्प करायचा आहे की येथून पुढे धम्मानुसार म्हणजेच नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स, याचा अर्थ म्हणजेच नमो म्हणजेच मी तथागत गौतम बुद्ध यांना अनुसरतो, मी त्यांना नमन करतो. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स, भगवा म्हणजेच ब्राईट, सम्मा म्हणजेच योग्य आणि सम्मा संबुद्धस्स म्हणजेच एनलाइटमेंट वन. यातील जो शब्द आहे भगवा, हा तथागत गौतम बुद्ध यांच्या चिवरचा रंग आहे. खर तर छत्रपती शिवाजी महाराजांनी तथागत गौतम बुद्ध यांच्या कार्याशी प्रेरित होऊन म्हणजेच समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायाशी प्रेरित होऊन तथागत गौतम बुद्ध यांच्या चिवरचा रंग भगवा आपल्या ध्वजाला दिला. हा इतिहास आहे, हा तुम्हा आम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. Whose clatters for women give justice for women in Constitution. महिलांना घटनेत न्याय मिळवून देणारे असे आधुनिक भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खर तर मनुवादी व्यवस्थेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वर्गाच्या बाहेर बसविले, परंतु वर्गाच्या बाहेर बसून देखील ते वर्गातील विद्यार्थ्यांमध्ये बुद्धिमत्तेत व शिक्षणात अव्वल होते. King Sayajirao Gaikwad came knows about religious and sent Dr. Babasaheb Ambedkar to higher education. मनुवादी व्यवस्थेने संविधानाला जाळले तरीही आपण गप्प आहोत. या मनुवादी व्यवस्थेने लोकशाहीला संपविले तरीही आपण गप्प आहोत. या धम्म परिषदेच्या निमित्ताने आपण एकत्र आलात याबद्दल आपले मी मनपूर्वक अभिनंदन करते आणि धन्यवाद देखील व्यक्त करते. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपणा सर्वांना एकच सांगेन, आपणा सर्वांना महापुरुषांच्या विचारावर चालायचे, महापुरुषांचं कार्य, महापुरुषांचं स्वप्न आपल्या सर्वांना पूर्ण करायचंय. आणि शेवटी शेवटी मला म्हणावेसे वाटते की म्हणतात ना, एका कर्तृत्वान पुरुषामागे एका कर्तृत्वान स्त्रीचा हात असतो. आणि मला म्हणावेसे वाटते की आमच्या कर्तृत्वान सागर दादा पाईकराव यांच्या मागे कर्तृत्वान मायाताई यांचा हात आहे व सर्व महागाववासियांची साथ आहे, सर्व महागाववासियांची साथ आहे.
खरं तर आयोजकांचे मी मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद व्यक्त करते. त्यांनी येथे बोलण्याची व माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय भीम. आवाज काय आला नाही? जय भीम. धन्यवाद.
कोणताही कार्यक्रम करत असताना काय खस्ता खाव्या लागतात हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. आपण एक दिवस मस्त जेवून खाऊन येथे येऊन बसतो, परंतु जे माणूस महिना ज्या कार्यकर्त्यांनी ही धम्म परिषद घडवून आणली त्या कार्यकर्त्यासाठी त्याला सहकार्य म्हणून आपण इथं शांत बसलं पाहिजे, त्यांचं मनोगत ऐकलं पाहिजे. खरं तर त्या प्रियाताईने, छोटी जी बालिका, मी सागरदादाचं कौतुक करेन की या बालिकेला बोलून त्या बालिकेनं सर्वच बाबासाहेब, शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीमाई फुले खूप चांगल्या पद्धतीने येथे मांडलेले आहे. खरोखरच या बालिकेचं आपण कौतुक केलं पाहिजे. आपण बाबासाहेबांची जयंती करतो, महापुरुषाच्या जयंत्या करतो. ज्या बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये कधी सुपारीचं खांडही खाल्लं नाही, त्या बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये आपण दारू पिऊन नाचतो, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्या बालिकेनं सांगितलं की तुम्ही घराघरात बाबासाहेब पोहोचवा, परंतु आपण तसं काही करत नाही.
क्योंकि नीले झंडे तले देखो अरमान उभर कर आती है, नीले झंडे तले देखो अरमान उभर कर आती है, हमारे ही कौम की यहाँ पर हर बात नजर आती है. अरे जय भीम कहने से दुनिया वालों, अरे जिंदगी में शान आती है, और नाम भीमजी का लेने से मुर्दे में भी जान आती है, मुर्दे में जान आती है. सारं काही विका पण भान विकू नका, त्या महामानवाची जात विकू नका. अरे प्रसंगी मनोज राजा स्वतःला गहाण ठेवा, पण मटण आणि दारूसाठी आपलं मतदान विकू नका, मतदान विकू नका. तरी तू साल्या बेईमान झाला.
गुलामात होती जिंदगीच माझी, सलामत होती. तोडली तू माझी गुलामीची बेडी, तोडली तू माझी गुलामीची बेडी, अशी झुंजणारी तुझी जात होती, अशी झुंजणारी तुझी जात होती, अशी झुंजणारी तुझी जात होती. जरी संकटाची काळ रात होती, जरी संकटाची काळ रात होती, तरी भीमराया तुझी साथ होती, तरी भीमराया तुझी साथ होती.
उम्र में बाली भोली भाली शील झोली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.